सर्वांना नमस्कार. आत्ताच साखर संघाने आमच्या पूर्ण ऊसतोड मजूर संघटनांच्या प्रमुखांनी केलेल्या मागणीला पवार साहेबांच्या उपस्थितीमध्ये जी परंपरा अनेक वर्षाची आदरणीय स्वर्गीय गोपीनाथराव मुंडे साहेब आणि शरद पवार साहेब यांच्या लवादाच्या माध्यमातून एखाद्या निर्णयावर जे शिक्कामोर्तब व्हायचं ती परंपरा अत्यंत चांगल्या पद्धतीने राखण्यात आलेली आहे. कुठलंही मतभेद न होता सगळ्यांच्या चेहऱ्यावर एक समाधान देणारा निर्णय आज ऊसतोड मजुरांच्या आणि मुकादमांच्या बाबतीत झालेला आहे. मी सर्वप्रथम साखर संघाचे अध्यक्ष म्हणून आदरणीय पाटील साहेबांचे आभार मानते. त्याचबरोबर राष्ट्रीय शुगर फेडरेशनचे अध्यक्ष म्हणून दांडेगावकर साहेबांचे आभार मानते आणि आदरणीय हर्षवर्धन पाटील साहेब, जयंत पाटील साहेब आणि सर्व तिथे उपस्थित सर्वांचे आभार मानते. ऊसतोड कामगार संघटनांचे सर्वांचे आभार मानते आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे आदरणीय शरद पवार साहेबांचे मनापासून आभार मानते. एवढा दिवसभराचा शेड्यूल असताना देखील त्यांनी संपूर्ण वेळ दिला, प्रत्येकाचं म्हणणं ऐकून घेतलं आणि आमच्या मागणीला न्याय दिला. कुठेही आम्हाला कॉम्प्रोमाइज करायची वेळ आली नाही. मला खूप माझ्या चेहऱ्यावर समाधान दिसत आहे या निर्णयाचं. या निर्णयामुळे 34% ऊसतोड मजुरांच्या मजुरीमध्ये वाढ झालेली आहे, मूळ मजुरीमध्ये, आणि 1% मुकादमांच्या कमिशनमध्ये वाढ झालेली आहे.
मूळ मजुरीत, मूळ मजुरी.
हा करार ज्या दिवशी संपला त्यापासून म्हणजे रेट्रोस्पेक्टिव्ह इफेक्ट, याचा अर्थ ऑक्टोबरपासून याचा इफेक्ट देण्यात येईल, या सीझनपासून देण्यात येईल. आजचा या वर्षीचा सीझन, त्याच्या पुढच्या वर्षीचा आणि त्याच्या पुढच्या वर्षीचा, 3 वर्षासाठी हा करार राहील. प्रथेप्रमाणे यामध्ये काही सूचना करण्यात आल्या होत्या, त्या संघटनांनी मान्य केल्या आहेत. त्याच्यामध्ये काही पैसे मुकादमांकडे किंवा मुकादमांचे मजुरांकडे राहतात तेव्हा पोलिसांच्या आणि कायद्याच्या अडचणीत ते सापडतात. त्याबद्दल एक प्रकारे कायद्यामध्ये सुधारणा करण्यात यावी, ही फार महत्त्वाची सूचना आहे. त्या सूचनेचा सर्वांनी स्वीकार केलेला आहे. सगळ्यांकडनं, अगदी स्वतः पवार साहेबांपासून सर्वांकडनं एक मागणी आली, ते म्हणजे गोपीनाथ मुंडे महामंडळ याबद्दल कुठलीही कार्यवाही झाली नाही. फक्त ते महामंडळ डिक्लेअर झालंय, त्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचं काम होत नाहीये, अशा प्रकारची कॉमन सगळ्यांच्या तक्रार आलेली आहे, ती माझीसुद्धा आहे. यामध्ये जेव्हा 2014 ते 19मध्ये मला वाटतं कामगार विभागाकडे ते खातं होतं, ते महामंडळ होतं, संभाजी पाटील निलंगेकर तेव्हा मंत्री होते. त्याच्यानंतर सरकार बदलल्यानंतर मला वाटतं समाज कल्याण विभागाकडे दिलं, पण दोन्ही मला वाटतं धनंजयकडे ते खातं काही दिवस ते महामंडळाचं खातं दिलं होतं.
पण याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचं काम नाही झालं, ही सगळ्यांची एकच तक्रार आहे. मुंडे साहेबांचं नाव दिलं त्यामुळे भावना लोकांच्या आहेत, मुकादमांच्या आणि ऊसतोड कामगारांच्या, पण ह्याच्यामध्ये त्यांच्या हिताचं काम व्हायला पाहिजे हा माझाही आग्रह आहे. मी स्वतः मुख्यमंत्र्यांना भेटून या संदर्भामध्ये पत्र देणार आहे आणि नुसतं पत्र नाही तर एक निर्वाणीचा इशारा देखील देणार आहे की या या तारखेपर्यंत तुम्ही आमच्या या विषयाला मार्गी लावा. अगदी विम्याचे प्रश्न थकीत पडलेले आहेत, फाईल पडलेले आहेत ऊसतोड कामगारांच्या आणि वसतिगृहांचे प्रश्न आहेत, कारण ह्या मुलांनी पण ऊसच तोडायचा का, ह्यांनी पण शिकलं पाहिजे, यांचंही आयुष्य बदललं पाहिजे, यासाठी आम्ही सर्वजण समर्पित आहोत. सर्वात महत्त्वाचं, ही सुरुवात ज्यांनी केली आदरणीय बबनरावजी ढाकणे आपल्यात नाही आहेत, प्रतापराव आमच्याबरोबर आहेत, त्यांना श्रद्धांजली वाहून आम्ही या मीटिंगची सुरुवात केली. सगळ्या प्रथा परंपरांना पाळत हा व्यवस्थित निर्णय झाला. मी पवार साहेबांचे आणि पूर्ण टीमचे मनापासून आभार मानते. आता ह्याच्यावर शिक्कामोर्तब झालेला आहे. ऊसतोड कामगार जिथे आहेत त्यांच्या फडामध्ये तिथे तुम्ही नक्कीच हा आनंद साजरा कराल असा मला विश्वास आहे. त्यांचा आनंदामध्ये आणि त्यांच्या कष्टामध्ये आम्ही सर्व संवेदनेने सहभागी आहोत या निमित्ताने सांगते. धन्यवाद. काही प्रश्न घ्यायचे त्यांना?
एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट.
पुणेरी, हा एकदम पुणेरी. ते म्हणतात थोड्या वेळाने आगे बढवा, एक मिनिट थांबा. <laughs> येस, काही प्रश्न आहे तुमचा का मी जाऊ?
बाकीचे पॉलिटिकल आहे? नाही नाही, बरेच प्रश्न आहेत.
काही सहकाराचा विषय आहे, महानंद डेअरीचा विषय आलेला आहे, गुजरातला जात.
या विषयाशी संबंधित काही प्रश्न आहेत का तुमचे?
कामगारांचं एक म्हणणं होतं की त्यांचा विमाचा, बैलगाड्यांचा जो विमा होता तर त्यांच्यातनं कपात करताय कारखाने आधी द्यायचे, आणि दुसरं आता त्यांचं जे झोपडी टाकतात त्याला पण भाडं आकारलं जातं.
पूर्वी कारखाने उतरवायचे, कोपीला भाडं आकारलं जातं, ते पूर्वी नव्हतं.
तर आता आम्ही असं ठरवलंय, अत्यंत चांगली सूचना शरद पवार साहेबांनी केली की ही जी टीम आहे, ही संघटना आहे, हे लोक आता दर वर्षातून 2-3 वेळा हे लोक बसून हे विषय एकत्र, नुसतं लवादाची विषय येईल किंवा संपाचा विषय येईल तेव्हा नाही, तर वर्षातून 2-3 वेळा बसून ह्या विषयांवर प्रकाश टाकतील आणि त्याच्यावर तोडगा काढण्यासाठी पवारसाहेब स्वतः त्यांना वेळ देणार आहेत, आम्ही वेळ देणार आहोत आणि आमची एक टीम याच्यावर काम करणार आहे. तर ह्या सगळ्या विषयांना आम्ही तिथे मार्गी लावू.
ठीक आहे, बाकीचे पॉलिटिकल प्रश्न?
विचारा, मला उत्तर द्यायचं का नाही मी बघेन.
ऊस तोडणी महामंडळात 80 कोटी रुपये जमा आहेत. समाज कल्याण ते बघतंय, पण मुळामध्ये हा विषय कामगारांचा आहे आणि साखर आयुक्ताचा प्रतिनिधी त्याच्यावर हवा आहे. त्या दृष्टीने काय डिमांड करणार आहात का?
हा विषय कामगारांचा आहे, हा कामगार विभागाकडे असायला हवा, पण कोणत्या विभागाकडे असण्यापेक्षा याच्यामध्ये निर्णय व्हायला पाहिजे कामगारांच्या हिताचे, हे महत्त्वाचं आहे. याच्याबद्दल आम्ही सर्व असमाधानी आहोत आणि समाधानकारक निर्णय सरकारने घ्यावासाठी आग्रहही धरणार आहोत आणि वेळ आली तर त्यामध्ये निर्वाणीचा विषय सुद्धा करू.
मुलांच्या शिक्षणासंदर्भातला एक प्रश्न आहे ताई. आज साखर शाळा आहेत, पण आजही ऊसतोड कामगारांच्या मुळे शाळा बाह्य आहे, त्यावरती काही इथे आता तोडगा निघालाय का?
याच्यामध्ये 3-4 प्रकारे तोडगा काढावा लागेल. एक तर त्यांना व्यवस्था निर्माण करण्यामध्ये आपण कमी पडलो आहोत सर्वजण. दुसरी गोष्ट, त्यांना व्यवस्था निर्माण करून त्याचं प्रबोधन केलं पाहिजे की ही मुलं त्या शाळेमध्ये सुरक्षित आहेत, त्यांचं पोषण व्यवस्थित होत आहे, त्यांचं शिक्षण व्यवस्थित होत आहे, ह्याच्यासाठी त्यांच्यापर्यंत पोहोचलं गेलं पाहिजे. त्यांचं आरोग्य, त्यांचं शिक्षण आणि त्यांचं पोषण हा सगळ्यात महत्त्वाचा विषय आहे असं मला वाटतं. त्याच्यावर जास्त काम केलं पाहिजे.
ताई, देशामध्ये
तुम्ही गोपीनाथ मुंडे,
राम मंदिर आणि राज्यात रामावरून बरंच राजकारण तापलेलं आहे. जितेंद्र आव्हाड यांनी म्हटलं की श्रीराम हे मांसाहारी होते, ते मांसाहार करत होते. त्याच्यावरनं बराच वाद निर्माण झालेला आहे. तुमची काय प्रतिक्रिया आहे?
माझ्या ह्याच्यावर काही प्रतिक्रिया असण्याचं कारण नाही. या अनेक मीडियात अनेक लोक अनेक गोष्टी बोलतात, त्याच्यावर मी प्रतिक्रिया देण्याचं कारण नाही. मी मनापासून आनंदी आहे की अनेक वर्ष जन्मल्यापासून आम्ही जे विषय बघत होतो त्याच्यामध्ये एक सुंदर राम मंदिर तिथे होत आहे आणि रामाचे भक्त म्हणून त्या मंदिराकडे आम्ही नक्की जाऊ. ह्याच्यामध्ये आनंद अनेक समाजातून अनेक लोकांमधून व्यक्त होत आहे आणि एक चांगली गोष्ट आहे, त्याचं स्वागत करतो. बाकी कोण काय म्हणलं हे मी नाही ऐकलं तर त्याच्यावर मी टिप्पणी करण्याचं मला वाटत नाही काही त्याचं माझं कर्तव्य आहे.
तुम्ही म्हणताय गोपीनाथ मुंडे महामंडळाचं काम पुढं जात नाहीये, त्याच्यामुळे तुम्ही नाराज आहात.
हो,
तुम्ही काही करस्पॉन्डन्स केलाय का मुख्यमंत्री किंवा आताचं जे
मी नाराज हा शब्द वापरला नाही, तो शब्द मी खूप वर्ष झाले ऐकते. मी असमाधानी आहे.
ताई ताई पुढचं एक आहे आता सर.
एक मिनिट, एक मिनिट, उत्तर होतं ना. तुम्ही काय करस्पॉन्डन्स तुम्ही काही केलाय का? कुणाशी बोललात किंवा ज्यांच्याकडे जबाबदारी आहे त्यांच्याशी काही बोलणं झालंय का? हे काम गेले कित्येक वर्षापासून महामंडळ स्थापन झाल्यापासून त्याचं काम होईल असं सतत सांगितलं जातं.
मी जेव्हा मंत्री होते स्वतः, अनेक वेळा मी बैठका स्वतः घ्यायचे, त्याच्यामध्ये स्वतः हस्तक्षेप करायचे.
तुम्ही हे कित्येक वेळा म्हटलेत,
पण गेले 5 वर्ष संविधानिक आणि वैधानिक कामकाजात मी स्वतः नसल्यामुळे मी संबंधितांना सांगू शकते की हे लवकर करा. ह्याच्या पलीकडे आता काय करता येईल, तर काही वेळाने असं होऊ नये की आम्हाला त्याच्यामध्ये एक वेगळ्या पद्धतीने म्हणजे आंदोलन करावं लागेल की काय अशी परिस्थिती निर्माण होऊ नये. तसं असेल तर आमच्या मोराळेताईंना आम्ही पुढे करून आंदोलन करू.
पण ते कधी होईल? कुणाशी तुमचं बोलणं झालंय? संबंधित ज्यांच्याकडे जबाबदारी आहे.
आता हे सगळं मी कधी होईल, कोणाशी बोलणं झालं हे डिटेल द्यायची आवश्यकता नाही. जे जे कोणी त्या त्यावेळी महत्त्वाचे त्याच्या संबंधित अधिकार क्षेत्र आहे ते त्यांच्याशी बोलणं होत आहे, पण त्याच्यावर समाधानकारक लक्ष दिलं गेलं पाहिजे असं माझी मागणी आहे.
ताई, महानंद संदर्भात एक प्रश्न आहे. तो गुजरातला जाणार अशा प्रकारच्या चर्चा सुरू झाल्या आहेत.
हे आपण जे निर्णय घेणार असतात, सत्ताधारी पक्षातले लोक, अधिकारी, मंत्री हे याच्यावर प्रकाश टाकू शकतील, मी टाकू शकत नाही.
तुम्ही पण सत्ताधारी पक्षात आहेत, म्हणजे तुमचा पक्ष सत्तेत आहे.
पक्षात नाही, संविधानिक अधिकारी जे आहेत त्यांनी बोललं पाहिजे, माझा तो अधिकार नाही.
आमची व्हिडिओ बातमी आवडल्यास लाईक, शेअर आणि समांतर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.